सुंदरे बोला कशाला आवाज दिला मी काय होतो तू मस्त नारद आहे मला कळत या बाय आता डॉक्टर आपण एकच सोडला नाही भगतवान एकच सोडले नाही पण मी आता एक हक्क लढावली काय लढवली तुला म्हण का शंभर टक्के वर्ष आत होणार आहे तू टेन्शन सगळं सोडून दे पण मग कसं कसं होईल लावले मी डोकं लावले मामा पद्धतीने कस डोकं लावलं तुम्ही तू खुश राह फक्त पोर म्हणा म्हणा शंभर टक्के ते होण्याच्या अगोदर मी खुश कस राहू शकते तुला काय करायचं मी बरोबर डोकं लावले आता लावताना तुम्ही डोकं काय लावलं आता आहे ना तुला पोट वर खायचं मस्त राहायचं हो का पोर झाला म्हणजे बस ना वर्षात नाही पोर झाला ना तर शिरपत्रावाचं नाव घ्यायचं नाही परत <laughs> <laughs> काय पण असं डोकं लावलं तुम्ही आता सांगा तुला बरं <laughs> या <laughs> तु का मग मला थोडं काम आहे कुठे चाललंय आता वस्तू आणायची पोर तयार करायची वस्तू येऊ का मग मी हो या पण मग आता चालले कुठं तुम्ही स्वयंपाक बनवत आलो लगेच हाटकळ लावायची मी कुठं राहिलो का बरं ठीक आहे बाबा नाही विचार आपलं वेगळं जास्त या पण लवकर हा लवकर लवकर हो ठीक यांनी तरी काहीतरी वेगळंच नवीनच आता सांगितलं मला बघू आता काय डोकं लढवलंय कळलं आता घरी आलो काही माणसाच्या डोक्यात चालत राहते नाही हा बर आहे ना आमचं हा मस्त एकदम वाटीवर कस आहे बस बस सुंदर अय सुंदर हां बोल ना बाय रे काय झालं काय करायला घरात तुम्ही तर सांगितलं होतं मला खायला प्यायला बनवून ठेवू अरे पावणार आहे काय पाणी दे चहा बनव पाणी आणते थांबायचं मी ना बस नाही मी पाणी घेऊन मग बस पानी। पानी। आता पाव नाही ना जवळ आठ पंधरा दिवस आपल्या घरी मुकाबे राहणार आहे का त्यांची मिसेस आहे ना गावाला गेली ना मग त्यांना करमत नाही का असं कस त्यांच्या मिसेस नाही म्हणून आपल्या घरात कशाला ठेवता पाण्याची गैरसोय त्यांची पण मग दहा पंधरा दिवस काही कमीच झाले का काय बोलताय एका दिवसाची बात ठीक आहे बाबा एक महिन्यात नाही दहा बारा दिवस काय बोलताय तुम्ही नाही माझ्या लय जीवाचा जीवला मित्र हा बरं त्याला बाय बायकुर नसते बिलकुल करमत नाही तो मला म्हणे मी आत्महत्या करतो म्हटलं त्याच काही नको करू आपल्या घरी राय बिंदास बघा बघा आता तुम्हाला काय वाटतंय नाही राहील मला तर नाही पडत हे तुमचं बोल पाहुणा नाही ना बर मी काय मटण काय लागते मटण अंडे मासे काय लागते तुम्हाला मटण आणि तिथं काय लागेल का तिथं काय नाही लागेल किती एक क्वार्टर हा जेवण परबी घे आणतो पाहुण्याला आहे ना तवर आहे ना येते चाय भेजे मी आलो मटण बिटन घेऊन मटण आणतो कोटरा आणतो आणि काळ्या मसाल्यात भाजी बांधायची पाहुण्याला तिथे आवडती ना का लाल मसाला काळा काळ हा काळा काळा काळ काळी भाजीला आवडत्याला येऊ ह्यांना सोबत घेऊन जा ना मग नाही बस कशी यायच ते ना बाय कुणी त्याला झोपच नाही घरी आली काली हां आलं मी काय नाही पाहुणे आपले तर राहून करा मग आराम तुम्ही मी चाय घेऊन नको हो तुम्हाला नको का इथंच करा आराम झोपायचं होतं ना मग मध्ये कशाला आले तुम्ही चला ना बाहेर चला चला या मागे मग काही काम होतं का मला आवाज देऊन सांगितलं मी घेऊन आले असते नाय बनवते म्हणलं तुम्ही नाही म्हणताय ना आता एक गोष्ट बोलायची होती काय मध्ये येता का मध्ये येता का आ? आता तर हे तिकडे गेलं तुम्हाला काहीतरी खायला आणतो म्हणून मध्ये बोलवत आहे म्हणजे काय इथं बसून पण बोलू शकता ना तुम्ही इथं बसून बोलायचं का मग काय बघता इकडे तिकडे तुम्ही काहीतरी वेगळं दिसतंय तुमचं ऐका तुमच्या नवऱ्याने मला कशासाठी आणले माहिती आहे का कशासाठी तुम्हाला मूलवत नाही ना था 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 हा तर माझ्या माध्यमातून तुम्हाला मूल करायचं म्हणून काय बोलल तुम्ही तुमच्या माध्यमातून म्हणून मी असा टाका मागा तुमच्याकडे पाहतोय हा तरीच म्हणलं मी आल्यापासून तुम्हाला बघते नजर तुमचं बघणं सगळं कळलं होतं मला वाटलंच पण म्हटलं जाऊ दे नजर तशी असेल म्हणून मी सोडून दिलं पण नाही नाही मला नको तुमच्या माध्यमातून मूल मी माझ्या नवऱ्याकडूनच बघन जे काय आहे ते तुमच्या नवऱ्याने सांगितलं मला तुमच्या नवऱ्याचं आदेशाचं पालन करावं लागणार आहे माझ्या नवऱ्याने सांगितलं काय बाई हा माणूस निर्लज कुठला स्वतःकडून काही होत नाही म्हणून दुसऱ्याला आणून ठेवलं माझ्या समोर इथं माझ्याकडून नाही हे नाही माझ्याकडून नाही होऊ शकत हे काही मला नाही करायचं असलं काही तुम्हाला काय वाटलं माझ्या नवऱ्याने सांगितलं म्हणून मी लगेच तयार होईल असं वाटलं ग तुम्हाला हा मग नवराच शेवटी नवऱ्याचा शब्द पाळावा लागतो ना म्हणजे नवऱ्याने असं काही सांगितलं की नवऱ्याचा शब्द पाळायला पाहिजे का मग प्रत्येक गोष्टी पाळणं जरुरी नाहीये मी नाही पाळत असल्या गोष्टी चला मधी काय नाही मी नाही येत मधी चला मधी काय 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 झालं झालं तुला तुला म्हणजे तुम्ही हे हा तुमची काही जबरदस्ती आहे का माझ्या नवऱ्याने तुम्हाला सांगितलं म्हणून मी करणार तुम्ही ना आत्ताच्या इथून आत्ताच्या आता इथून चालते वा निघा इथून तुम्ही हा माझा नवरा आला ना मी त्याच्याकडे तर बघतेच बघते तुम्ही निघा बोलतो मी सिरपदरावशी बोलतो तुम्हाला काय बोलायचं ना त्यांना बोलायची बोलायचं तुम्ही इथून तु निघा पहिले निघा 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 पटकन थांबू नका इथं माझ समोर निघा निघा म्हटलं ना ह्याच्या खालीच घेईन मी तुम्हाला निघा म्हटलं ना तुम्हाला ना खरच अशा गोष्टीशिवाय ना पर्यायच नाही निघा ना काय बघताय माझ्याकडे वापस फिरून हम्म काय नवऱ्या माझ्या नशिबात असला दिलाय लेकरासाठी माणसं पाठवतो घरी बघते त्याला घरी आल्यावर आता मी मला हे आवडलं नाही मला वाटलं तुम्ही सांगितलं शेअर म्हणून मी आलो पाहतो ना पाहतो ना किती त्रास झाला मला आकलून दिलं माझ्यावरती काठी उगारली सोपत का तुमच्या बायकोला मी करत नाही म्हणजे तो पाहुण्या अन्याय केला का अन्याय केला का मी पाहुण्यावर तुम्ही माझ्यावर अन्याय करताय का मी पाहुण्यांवर के अन्याय केलाय मी कोणा तुझ्यावर अन्याय केलाय मी केलाय मी सांगते ना तुम्हाला आता काय हो तुम्ही काय करत होते माझ्यासोबत काय करतो बोलला काय बोलला माझा बोलला म्हणून तुम्ही ना वाच ऐकणार नाही तुमचं निघल जे झाली दहा परत झालं घरी बायको हा त्याच्या बायकोला दहा परत झाली म्हणून माझ्याकडे शोधता का तुम्हाला हे असले काम करायला मला पोरासाठी ना असले काम करायला लावत तुम्ही मला ना तुमच्या जवळ राहायचं नाही आता मीच निघून जातो इथून बॅग भरून आणि तुम्हालाही हकलून लावते इथून तुम्हालाही राहू देत नाही घरामध्ये मी राहत नाही तुम्ही ना ह्या माणसासोबतच जा कुठं जायचं तिथे जा निघा निघा सोबत निघा नाही असं काम करता तुम्ही तुम्हाला इज्जत देऊ का पटकन निघाओ मला ना जबरदस्ती काय नाही काय नाही काय नाही ते श्रीमंती वगैरे तुमच्याजवळ मला ना शेवटी तुम्हाला ना तु गाडी खालीच घ्यावं लागल निघा निघा पटकन चला जा गाडी मध्ये तुमच्या मोठ्या गाडी मध्ये मला दाखवताय मोठे पण म्हणे मोठा माणूस आहे आहे दहा लेकर पैदा केले त्याच्या मनामध्ये मला तर वाटलं काहीतरी चांगली आयडिया असेल पण असली फालतू आयडिया घेऊन आला समोर छी मी जाते निघून इथून आता बॅगच भरून जाते निघून हो तुमच्या बायकोन परत आखलून दिलं हा ना कस काय आता एवढं तुमच्या बायकोला या गोष्टी चालत नाही कशाला तुम्ही उद्योग केले दिला माझे बारा वाजून ना ना तुमच्या बायकोला सांगाली होती मग बलते ते उद्योग वाढून गेले ना आता काय करायचं हा की सगळं तुमच्या घर सांगा ना असं माणूस तुम्ही आता एक काम करा तुम्ही काहीतरी जडीबुटी स्वादा खा आणि पोर पायदा करा हे असे उद्योग करूच नाका आणि ना? आम्हाला गळ चालू करतो गळ्या कसल्या माला पावरचा हा मग त्याला माहिती बघा प्रयोग करून बघा पण असे प्रयोग न करू मित्राला गरवी घेऊन जायचं हा तिला काही माहिती नाही धरून चोपलं ना आम्हाला आता तिची माफी माग तुम्ही माफी मागा आणि शांतपास हा तिच्या तिच्या कलाकलाने घ्या बाई माणसं नाही ऐकावलं ती बाई काही तशी नाही आहे एकदम संस्कारवाली बाई ती बरोबर अलग लक्षात काही उद्योग करू नका बावारच्या गोळ्या खा जाऊ दे मग काय होतो त्या गुवाट टीपुन आता डॉक्टर चल घड आता जातो ती माफी मागवतो माव कोणी चुक झाडली आता आहे ना मीच बायकोची माफी मागवतो कारण मी असं नव्हतं करावं लागत की लबाव नाही जायच आहे ती माझा पस्तावा माल आला आता ना जातोच माग कोणी चुकले